पवईच्या हिरानंदानी परिसरात जयभीम नगरवर पालिकेने हातोडा मारला. यावेळी झालेली दगडफेक, लाठीचार्ज झाला आणि वातावरण यामुळे चिघळले. मात्र आता यावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोप होत आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रशासनावर या कारवाईमुळे जोरदार टीका केली आहे. अशा स्थितीमध्ये शिवसेनेच्या वतीनं आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षावरही आरोप आहेत. या कारवाईसाठी सर्वात आधी विधानसभा अध्यक्षांना त्यांच्याच पक्षाचे प्रवक्ते नितीन देशमुख यांनी पत्र दिले होते. त्यांनीच ही निष्कासनाची कारवाईची मागणी केली असून आता उलट आवाज उचलत असल्याचे स्थानिक शिवसेनेचे आमदार दिलीप लांडे यांनी सांगितलंय. या प्रकरणी विकास कला तत्काळ बेघरांना जागा देण्याची मागणी आपण करणार आहोत आणि या लोकांना घेऊन विकास कलाच्या कार्यालयावर जाणार असल्याचे आमदार दिलीप लांडे म्हणाले आहेत.
मला मिळालेल्या माहितीप्रमाणे सदर ठिकाणी लेबर कॅम्प कामगारांसाठी विकासकाने शासनाकडून महानगरपालिकेकडून परवानगी घेऊन त्या ठिकाणी लेबर कॅम्प बांधलेला होता. विकासकाचं काम झाल्यानंतर ती शासनाची महानगरपालिकेची जागा रिकामी करून शासनाकडे या महानगरपालिकेकडे हस्तांतरित करणं ही त्याची जिम्मेदारी होती. परंतु पूर्वीच्या काही लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाने सदर जागा ही विकासकाने ही शासनाकडं पुन्हा हस्तांतरित केली नव्हती. ज्या ठिकाणी असणारे लेबर आहेत त्यांना महाराष्ट्र शासन मुंबई महानगरपालिकेच्या कायद्याप्रमाणे त्यांना त्यांचं हक्काचं घर देणं हे विकासकाचे बंधनकारक होतं.